सांगलीत शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची रॉयल शूज फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठानच्या वतीने महाआरती पाळणा गायन करण्यात आले. यावेळी फटाक्यांची भव्य आतषबाजी करण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हर हर महादेवच्या घोषणांनी उपस्थित शिवभक्तांनी परिसर दणाणून सोडला. या सोहळ्यासाठी हजारो सांगलीकर शिवभक्त यांनी हजेरी लावली होती. फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं दर साल बादप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सव आणि महाआरती सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भव्य प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी पी एन जीचे पी एन जी पी डीचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, प्रतिष्ठानचे संस्थापक ऋषिकेश पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची महाआरती करण्यात आली.
रॉयल स्वीट फाउंडेशन मावळा प्रतिष्ठानमार्फत दरवर्षी आपण शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करत असतो. तर तशाच पद्धतीने हे आपलं चौदावे वर्ष आहे. त्याच्यामध्ये आपण पहिला मावळा रॅली काढत होतो आणि गेली पाच वर्ष झालं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आपण महाआरती सोहळा आपण कार्यक्रम घेतोय. त्याच्यामध्ये मर्दानी खेळ, लेझिम पथक, ढोलताशा पथक असे अनेक कार्यक्रम या आपण या शिवजयंतीच्या निमित्ताने घेत असतो. आणि हे सगळे कार्यक्रम पार पडल्यानंतर महाआरतीचा कार्यक्रम हा सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत होतो. तसाच हा कार्यक्रम यावर्षी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला दरवर्षी हजारो शिवभक्त आवर्जून उपस्थित राहत असतात आणि आम्ही हे आमचं हे कार्य रॉयल स्वीट फाउंडेशन मावळा प्रतिष्ठानमार्फत असेच वर्षानुवर्षे हे कार्यरत राहील.